नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. पुणे येथील कोंढवा उत्तमनगर येथील शाओलिन मार्शल आर्ट कराटे अकॅडमीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी. पुणे येथील कोंढवा धावडे उत्तमनगर पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Shaolin martial art karate academy यांच्या वतीने बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रॅली काढून अभिवादन करण्यात आले. उत्तमनगर बस स्टॉप ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोपरेगावपर्यंत सर्व कराटेपटूंनी उत्साहात रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. यावेळी कराटेपटूंनी लाठीकाठी, प्रात्यक्षिक व शिवगर्जना सादर करून उपस्थितांची मने जिंकली. रॅलीत सहभागी झालेल्या कराटेपटूंना आणि ग्रामस्थांना DP चौक मित्र मंडळाच्या वतीने स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय खेळाडू पृथ्वीराज हनुमंत काटे परिवाराने सर्व खेळाडूंना चहा व अल्पोपहाराची सोय केली होती. या रॅलीत वेदांत महारनोर, मुख्य प्रशिक्षक राजू दवणे, कविता दवणे, सेल्वराज रयंतलू, मयूर चंडालिया, प्रतिभा जावळकर, प्रतिभा हसारिया, प्रीती निकुंभ, सिद्धांत दवणे आदी उपस्थित होते. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजेश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेशित न्यायालंकार मंडित शास्त्रार्थ शास्त्र पारंगत लाल पुरंदर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओम नमः पार्वती पते. हर हर महादेव, हर हर महादेव.